भाजपमधल्या गोरगरीब मराठ्यांना सुद्धा वाटतंय फडणवीस साहेब लेकराचं कल्याण व्हावं. मी हे तुमच्यासाठी आज महत्त्वाचं बोलतोय. तुम्ही ही दिलेली बाईट, ही प्रेस पूर्ण ऐकाच. तुम्ही शहाणे असाल तर तुम्ही मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका. मी आणि माझ्या समाजाला मला राजकारणात नाही यायचं, तुम्हाला पुन्हा सांगतो. पण मी जर त्याच्यात आलो तर मी शिटं निवडून नाही येऊन देणार तुम्हाला, मी हे ठासून सांगतो. कारण मला माझ्या समाजाच्या लेकराचा अन्याय नाही सहन होत. माझ्या समाजाचे लेकरं आत्ता पुण्यात कृषी भरतीबाबत आंदोलन करतायत. MPSC आणि कृषीचे दोन्ही पेपर तुम्ही 25ला एकत्र घेतलेत, झालं वाटलं त्या लेकरांचं. कशा परीक्षा द्यायच्या त्यांनी? तुम्हाला वेगळं करता येत नाही. तुम्ही मागच्या वेळेस आमचे ग्राउंड होते, ॲडमिशन होते, त्या टायमाला लाडकी बहीण आणली, आमचा लाडक्या बहिणीला विरोध नाही. त्या टायमाला सगळं सर्वर हँग झालं, ते सगळं नेट गेलं, झालं ना आमच्या पोराचं वाटलं नाही, प्रमाणपत्र निघाले. तुम्ही कमून जाणून घेत नाहीत आम्हाला. तुम्ही का छगन भुजबळ ऐकून घेताय नुसतं? असं सरकार असतं का? एकाची बाजी ऐकून घ्यायची फक्त, OBCची, मराठ्यांची ऐकून नाही घ्यायची. हे तुम्ही काय करायला लागलात? तुम्हाला ही पश्चातापाची वेळ आयुष्यात येणार नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, मुद्दाम जास्तीचा बोलायला लागलोय मी. तुम्हाला असे राजीनामे द्यायचे आणि संन्यास घ्यायचे असला पश्चाताप येणार नाही, कारण हे तुम्हाला सगळ्यात वाईट आलेला पश्चाताप आहे. तुम्ही जाणून बुजून आमच्या पोरांच्या मागं लागला त्या छगन भुजबळचं ऐकून, म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकून घेता आणि आमच्या मागण्याचं ऐकून नाही घेत. ही कोणची पद्धत आहे? तुम्ही कशामुळे नोंदी शोधायच्या बंद केल्या? शिंदे समितीला तुम्ही वाढ दिली का? शिंदे समिती काम करत नाही? शिक्षण विभागाचा रेकॉर्ड तपासला का शिंदे समितीनं? पूर्ण राज्याचा अभिलेख हे सगळे तपासले का? देवदेवताचे सगळे संस्थानं तुम्ही तपासले का? मी तुम्हाला नाशिकचे सांगितले होते, घेतले का तुम्ही? काय करताय तुम्ही? तुम्ही तो पुरा अभिलेख म्हणून आहे तो तपासला नाही का? नाही तपासला? जन्म मृत्यूचे दाखले का नाही तपासले तुम्ही? तुम्ही कारागृह का नाही तपासले? तिथं नोंदी आहेत आमच्या. तुम्ही हैदराबाद संस्थान का नाही तपासलं? तुम्हाला जर नोंदीच 8,000 सापडल्या म्हणताय, तिथं पुरावे का नाही आणले? का नाही आणले? का तुम्ही एवढे उताळे झालात आमच्या मराठे संपायला? का उताळे झालात तुम्ही? धनगरांना सुद्धा तुम्ही पहिले कॅबिनेटमध्ये देतो म्हणले होते आरक्षण, का नाही दिलं? का तुम्ही एवढे का उताळे झालात गोरगरीब संपवायला? कोणत्या शेतकऱ्याचे अनुदान मिळालेत? तुम्ही ती ही सेवा पीक पाहणी आणली, कोणत्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई मिळाली? त्यावेळेस नेट जातं. का तुम्ही आमच्या मराठ्यांशी असं वागायला लागलात? जास्त मराठी आहे इथं शेतीत आत्महत्या आमच्या झाल्यात, आमचे उघडे पडले तो आई बाप फडणवीस साहेब, कपाळाला कुंकू आमच्या नाही, आय बहिणीचं राहिलं. तुम्हाला आमची तळतळ कळत नाही. तुम्हाला ही सगळ्यात आयुष्यातला मोठा पश्चाताप आलाय, राजीनामा द्यायचा आणि संन्यास घ्यायचा. म्हणून मी हे आज शब्द बोलायला लागलोय. आम्ही तुमच्या नाही विरोधक. तुम्ही जाणून बुजून का देत नाहीत? कोण ते भुजबळ आणि फिजबळ कोण आहे तो?
का त्याचं ऐकताय तुम्ही? कोणता नेरेटिव्ह भरून काढणार आहे? आम्ही एकटेच 50-55% आहेत. काय करणार आहे ते भुजबळचं मतदान? काहीतरी सांगता तुम्ही, आमचं वाटोळं करायला लागलात विनाकारण. काय माझ्या विद्यार्थ्याचं वाटोळं झालं सगळं. 13% आरक्षण दिलं तुम्ही, ते रद्द झालं. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला जी आत्ता पश्चाताप आला ना, मी आरक्षणाला विरोध करत नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, तुम्ही 13% आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी 106 आमदार निवडून दिले बॉस, लक्षात ठेवा. तुम्हाला एका दणक्यात मराठ्यांनी उपकार फेडला तुमचा. तेच आरक्षण घालवलं, तेच आरक्षण घालवलं. तुमचा चाथा वकिली ते घालवलं झालं, कोटीनं लाखानं पोरांचं वाटलं आमच्या. पुन्हा मराठ्यांना आंदोलन करायला लागलं. तुम्ही का सुविधा देत नाहीत आम्हाला कायमच्या? का सुविधा देत नाहीत? कशाला देता तुम्ही चिरीमिरी आम्हाला? 5,000 दिले आणि 2,000 दिले, कशाला देता? का देत नाही तुम्ही? शेतकऱ्यांना का देत नाहीत पिकाला भाव, वीज, पाणी त्यांना का देत नाहीत? काय गरज त्यांना आत्महत्या करायची? का तुम्ही मराठ्याला सुविधा देत नाहीत? कशामुळे तुम्ही 500-200 रुपये देताय? तुमचा लय पैसा झाला का? तुमचा लय पैसा झाला तर सारथीच्या विद्यार्थ्यांची का परेशानी? का त्यांना 8 महिने 11 महिने का नाही केले तुम्ही? तुम्ही पश्चातापानं बोललायत, तुम्हाला पश्चाताप आला मराठ्याच्या विरोधात गेल्याला. म्हणून मी सुद्धा तुम्हाला तितक्याच प्रामाणिकपणे आज सांगायला लागलोय. सगळ्या गोष्टी इतक्या एकत्र गोष्टी कधीच मांडल्या नाहीत मी. सारथीच्या विद्यार्थ्यांचे काय हाल आहेत? किती पोरांना महामंडळासाठी, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळासाठी फायली नेल्यात, परत बदलिल्यात, त्याची मुदत संपली. काही काही पोरांनी 2-2 3-3 महिने येडे घातले, पुन्हा बँकेवाल्यांनी कागदपत्र काढायला लावले दुसरे. असं वर्ष वर्षाचे लाखात पोरं दाखवू का? लाखाचे बॅनर लावले, लाखाला लागले तुम्ही, इतक्या फायली केल्या. 5 वर्षात लाख फायली केल्यात असं तुम्ही दाखवायला लागलात बोर्डावर आणि प्रसिद्धी कमवायला लागलात. त्याची किती त्याचे दुप्पट लाखानं किती दाखवू? त्याच्यापेक्षा 10 पट 10 लाख पोरं किती दाखवू की त्यांच्या फायली व्हायला गेल्या तुम्हाला? तुम्ही निवडून तर नाही ना घेतले. निवडणुकीला मेरिटप्रमाणे उमेदवारी द्यायची असं तुमचं एक ब्रीद आहे, तसं तर नाही ना केलं तुम्ही महामंडळात. मोजके मोजके तर नाही ना उचलले. आमची ही चीड आहे मराठ्यांची. मराठ्यांच्या मुलीचे किती हाल झाले नोकरीत, किती कशाला आमच्या आई बापा कशाला शिकित आहेत पोरं? तुमच्या पोरं झेंडे घेऊन तुमचे हिंडाव म्हणून. आमच्या पोरींना नोकरीत नाही जायचं का मराठ्याच्या? काय हॉस्टेल नाहीत आम्हाला? मला वडी काळ्याच्या आंदोलनात सांगितलं होतं की हॉस्टेलच्या जागा संपादित करू. किती केल्या राज्यातल्या मराठ्याच्या? किती केल्या?
ओबीसींना हॉस्टेल आणि तो छगन भुजबळ म्हणतो परत जे मराठ्याला पाहिजे ते आम्हाला पाहिजे, एका भाषणात म्हणला तो. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही 70 वर्षात म्हणलो का कधी? ओबीसीला जे तेच आम्हाला पाहिजे. आम्ही आता मागायला लागलो की लगेच तुम्हाला उपसमितीही पाहिजे का? तुम्ही असं खुन्नशीना का खेळता आमच्या संघ फडणवीस साहेब? त्यांना उपसमित्या देऊ नये, महामंडळ देऊ नये या मताचे आम्ही नाहीत, पण आम्ही जसं तसं त्यांना का आम्ही कधी म्हणलो का? आमच्या पोराच्या नोंदी सापडायला लागल्यात, तुम्ही बोगस नोंदी रद्द करा म्हणून त्या भुजबळाला तुम्ही सांगितलं फडणवीस साहेब की तू म्हण रद्द बोगस नोंदी आहेत त्या 57 लाख रद्द करा. पटतं तुम्हाला हे? तुम्हाला पटतं हे? आमच्या पोटावर पाय द्यायला किती वाईट वागताल तुम्ही माझ्या मराठ्या संघ. तुम्हाला बलिदान गेलेल्या कुटुंबाचं सांगतो मुद्दाम, तुम्हाला जेव्हा मराठ्यांच्या विरोधात गेलेला पश्चाताप आला ना, तुम्हाला जेव्हा फटका बसला ना म्हणून तुम्ही संन्यास घ्यायला लागलात किंवा ते शब्द वापरलेत किंवा ते राजीनामा देईन म्हणलात, म्हणून मी तितक्याच प्रामाणिकपणे तुम्हाला हात जोडून सांगायला लागलो की तुम्ही आणखीन तरी शहाणे व्हा, मराठ्यांच्या विरोधात तुम्ही जाऊ नका. त्या छगन भुजबळच्या नादात येऊन मराठ्यांचं मतदान थोडं नाही, 50-55% एकटा राज्यात बुडं बसून टाकीन तुमचे सगळे. का बरं बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याचं काय केलं तुम्ही? एक माणूस जर मेला तुमच्या जवळचा तर तुमचे किती तीळ पापड होतो. माझे 450 पेक्षा जास्त पोरांचे आणि 50-500 पेक्षा जास्त पोरांनी महिलांनी आत्महत्या केल्यात मराठा आरक्षणासाठी. का बरं तुम्हाला थोडी लाज वाटली नाही? त्या आई बहिणीने कसं लेकरू घेऊन जायचं, ते 2 वर्षाचं लेकरू कोणाच्या शेतावर कामाला जायचं, तिने आता करता पुरुष घरातला गेला. तुम्ही त्या ओईडीचं ऐकून फडणवीस साहेब, त्या मुख्यमंत्र्याच्या ओईडीचं ऐकून तुम्ही आमचे आत्ताचे 27-28 जणांचे पैसे राहिलेत, बलिदान गेले ते सुद्धा द्यायनात, नोकऱ्या सुद्धा द्यायनात तुम्ही त्या कबूल करून, आणि तुम्ही म्हणताय माझ्याबद्दल गैरसमज पसरायला लागले. तुम्ही द्या ना, कोण गैरसमज पसरतो ठासून सांगतो आम्ही मराठी, कोणात हिंमत आहे तुमच्याविषयी गैरसमज पसरायचा आम्ही बघतो. होय मी जाहीर सांगतोय, पण तुम्ही वागायलाच इतका लागलात की मराठ्यांचा इतका द्वेष आहे ना. का बरं तुम्ही माझ्यावर यासाठी नेमली का नेमली? काय कारण तिचं? काय केलं मी असं तुमचं? मराठ्यांचं काम करतो म्हणून एवढा रोष कशामुळे मग? याचं कारणच ती काय कारण आहे सांगा मला. दुसरं आणखीन SITच्या नंतर ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावरती गोळ्या घातल्या त्यांना का बढती दिली तुम्ही? फडणवीस साहेब ते खातं तुमच्याकडे, तुम्ही येड्यात किती दिवस काढणार आम्हाला? सगळं कळतं फडणवीस साहेब सगळ्याला, दिल्या का नाही सगळ्याला बढत्या? का सगळे मराठ्यांना हाणासाठी वेगळ्या आडनावाचे अधिकारी आणले तुम्ही? मराठ्यांविषयी जातीवाद असणारे, जातीनं बरबाडलेले, ते जातीवादाच्या विचारानं बरबाडले.